सोलापूर जिल्ह्यात फिरणारा वाघ आज पकडला जाईल, उद्या पकडला जाईल हे मागील दीड महिन्यांपासून नागरिक ऐकत आहेत. पण अद्याप वनविभाग तसेच पुण्याच्या रेस्क्यू टीमला वाघाला पकडण्यासाठी यश आलेलं नाही. यामुळे बार्शी असो की भूम परंडा या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातून हा वाघ येडशी परिसरात आला. त्याने या परिसरात मागील दीड महिन्यांपासून आपला मुक्काम ठोकला आहे. त्याने जवळपास पन्नास पाळीव प्राण्यांची शिकार केली आहे. सुदैवानं त्याने मनुष्यावर हल्ला केल्याच्या घटना घडलेल्या नाहीत. असे असले तरी वाघाला पकडणे गरजेचे आहे. वाघाचा मुक्त संचार सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हा वाघ लवकरात लवकर पकडावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. अनेक शेतकरी हे शेतामध्ये जाण्यासाठी घाबरत आहेत. यामुळे या वाघाचा बंदोबस्त लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. दुसरीकडे वनविभागाने अनेक ठिकाणी कॅमेरे लावले आहेत. वाघ त्या कॅमेऱ्यामध्ये ट्रॅप होतो, पण रेस्क्यू टीम त्या स्थळाला जाईपर्यंत वाघ तिथून निघून जातोय. यामुळे वाघाला पकडण्यात अद्याप यश आलेलं नाही.